नमस्कार मंडळी, झाला का ना पावसाळा चालू? ती बी लवकर झाला, 15 दिवस आधीच पावसाळा सुरू झाला आणि असा पावसाळा सुरू झाला की सगळीकडे जिकडे तिकडे पाणी झालं आणि चारा पण लगेच फुटून आलं जनावराला खाण्यासाठी बी आणि शेतकऱ्याला शेतातली कामं पूर्ण करण्यासाठी, लगेच पेरणी ती चालू करण्यासाठी. तर बघा, मी एक उन्हाळ्यात व्हिडिओ टाकला होता की इथं आमच्या इथं डोंगर आहे, त्यामुळे डोंगर भाग असल्यामुळं इथं थोडंसं काम चालू होतं की सरकारनंच काढलेलं असते की डोंगर असल्यामुळे सगळं वरून नितळून पाणी सगळं खाली तळ्यात जाऊन साचतं. त्यामुळं आम्हाला इकडं पाणी राहत नाही जनावराला पिण्यासाठी. त्याच्यामुळं तर हे जनावर असं उन्हाळ्यात आहे का ना, असं बंड तयार केलेलं आहे इथं प्रत्येक ठिकाणी लय मोठं. आता मोपून सांगायचं म्हणलं तर का ना, कमीत कमी इथं आमच्या एवढ्या एरियातच 1000 एक तरी बंड असते ना असे टाकलेले. तर ही दगडं लावलेत, खाली माती टाकून दगड मुरुम ते टाकून असं पॅक केलंय. तर वरून जे पाणी येतंय ना, तर ते असं साचतंय इथं. तर बघा, इथं छोटंसं तळस असल्यासारखं किती मोठं पाणी साचलंय. त्याच्यामुळे जनावराला पण सोपं जातंय पाणी प्यायला. आणि इकडं पूर्ण सगळं साईडला असंच वरती पार वरच्या डोंगरापासून आहे का ना एकदम खालच्या कडाला सगळे असे छोटे छोटे बंड टाकलेले आहेत. तर बघा, हे असं नक्की करावंच लागतंय, कारण का ह्या जमिनीमध्ये पाणी मुरत नाही आणि जमिनीत पाणी नाही मुरलं की मग सगळं पाणी सगळं वाहून सगळं खाली तळ्यामध्ये जातंय. गाळ पण माती पण सगळंच वाहून जातंय तिकडं तळ्यात. त्याच्यामुळे ही बंड टाकणं खूप महत्वाचं आहे. आणि चारा पण आता जनावराला फुटलाय तर जनावर पण एकदम खुश असते ना की आता चला चारा फुटलाय आता. आणि इकडं आता जनावर पण आम्ही चारायला आणत असतो. जनावर चारायला आले की आम्ही पण इथलंच पाणी पित असतो. त्याच्यामुळे एवढं कसं आहे की आता एक निघलंय की पाणी इकडचं पितात. बरेच जण म्हणतात की ताई तुम्ही इथलं जनावराकडे आल्यावर इकडचं पाणी. तर बघा, इकडं किती डोंगर पण छान दिसतंय ना. आणि ह्या डोंगरावर आम्ही जनावर सांभाळायला जातो बरं का. शेळ्या आणल्या ना इकडं गाई ती, तर वरते आणि शेळ्या कसं एवढं पटांगण आहे ना तरी शेळ्या एका जागेवर सुद्धा थांबत नाहीत. आणि जास्त इकडं बघा, हे फारिस्ट म्हणतात आमच्या इकडं, फारिस्ट आहे ना, हे फारिस्टात शेळ्या जात्यात चारायला आम्ही. पण काय होतं माहिती का, जास्त लांडगं आहे तिकडं, त्याच्यामुळे भीती राहते ना, सारखं कंटिन्यू मागच असतो शेळ्या मागच उभा राहिलेला. आणि पावसाळ्यात तर जास्त लांडगं फिरत्यात. आणि आता हे जनावराला बघा, आता किती थोडा थोडा चारा फुटलाय. तर आता आणि तोंडाला येत नाही जनावराचा चारा, पण आणि इतकालीच आहे आणि थोडा थोडा चारा वाढून द्यावा लागतोय. त्यामुळे मग नंतर जनावर चारायला आणायची इकडं. तर खरंच पावसाळ्यात एवढा निसर्ग इकडं आमच्या इकडं तर छान वाटतं ना. फक्त उन्हाळ्यात म्हणलं ना की डोंगर भाग इतकं बेकार वातावरण वाटतं की सगळं झाडं पिडं वाळत्यात, गवत फिवत वाळतंय आणि पाण्याचं कमी असतं इथं डोंगरात. त्याच्यामुळे आता पावसाळ्यात आहे ना सगळं हिरवंगार झाले, असं वाटतंय की इथलं हलूच नाही. तुम्हाला पण व्हिडिओ बघून असं वाटत असेल का ना की जी मुंबईला जी लांब लांब आहेत ती की ताई तुमचं खरंच जीवन किती चांगलं आहे, तुम्ही असं किती छान निसर्गात असतात की वातावरण किती सुंदर राहतं. आणि बघा हे किती डोंगर पण चांगलं वाटायला ना. तर आणि हिरवं फुटलेलं नाही बरं का, नाही तर महाबळेश्वरला सुद्धा महाग टाकन. हे असा आमचा डोंगर भाग असतो इथला, एवढं इतकं वातावरण छान वाटतंय.
तर चला मंडळी, आता बाय. आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि जे आपल्या व्हिडिओवर नवीन असते आणि त्या व्हिडिओला पण आपण सबस्क्रायबर करा आणि छान कमेंट करून मला सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि पावसाळा सुरू झालाय, त्यामुळं जास्त आनंद फक्त शेतकऱ्यालाच आहे. तर आता पेरण्या पण करायच्या, आता पेरणीची बी व्हिडिओ टाकते तुम्हाला की कशी पेरणी करीत असतात आम्ही, तर नक्की बघा. आणि चला, बाय बाय.